नमस्कार मित्रांनो, मॉडर्न फार्मिंग अँड बिझनेस या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण खूप गडबडीमध्ये बनवतो आहे, कारण आपण बघतो आहे की बऱ्याच दिवसापासून संपूर्ण राज्यभरात शेळ्यांची मोठ्या प्रमाणावरती मरतूक चालू आहे. खांडाचे खांड लोकांचे हे मरून जात आहेत, लोक हे शेळ्या बेभाव विकत आहेत आणि ह्या बिमारीमुळे खूप जणांचे आर्थिक नुकसान झालेले आहेत, खूप जणांचे shelipalan बंद पडले आहेत. तर मग यावरती उपाय काय, कोणत्या प्रकारचा रोग आहे आणि कशा प्रकारे उपाययोजना करायच्या आहेत, काळज्या कशा प्रकारे घ्यायच्या आहेत, हे फक्त आपण दोन ते तीन मिनिटात जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या व्हिडिओतून तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे, तुमच्या शेळ्या वाचणार आहे, मरणार नाही आहेत. मग तुम्ही हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. मित्रांनो, जो आजार आपण पाहतोय सर्वत्र, त्या आजाराचे मुख्य लक्षण काय आहेत? तर सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर कॉमन लक्षणे या आजाराचे आहेत. शेळ्या सर्वात प्रथम गुंगत आहेत, त्यांना ताप येत आहे, ताप चढ उतार चढ उतार होते, कधी ताप खूपच वाढते, कधी कमी होते, तर कधी मायनसमध्ये सुद्धा येते. नाकातून पाणी वाहत आहे, तोंडातून पाणी वाहत आहे, डोळ्यातून सुद्धा पाणी वाहत आहे, तोंडाला कधी कधी फेस येतो किंवा तोंडाच्या सर्व बाजूने मित्रांनो फोडं आलेले आहे, जसा मावा होतो तोंडाला शेळ्यांच्या, त्या पद्धतीने लक्षणं आपल्याला दिसत आहेत. तोंडाला फोडं आलेले आहेत, ते फोडं फुटत आहेत, ते फुंशा फुटत आहेत किंवा जिभेला फोड आलेले आहेत, तोंडाला आतून फोड आलेले आहेत. शेळ्या ह्या अशा काटा मारून उभा राहत आहेत, काहीच खात नाही पित नाही, फक्त स्वस्थपणे बसलेले आहेत. नरड्यातून खरखर आवाज येत आहे, न्यूमोनियाचा प्रकार झालेला आहे, सर्दी झालेली आहे. तर हे महत्त्वाचे लक्षण आपल्याला शेळ्यामध्ये दिसून येत आहेत. तर मग हे लक्षण कोणत्या रोगाचे आहेत? तर हा आहे P P R. मित्रांनो, हा रोग जो आहे तो शेळ्या मेंढ्यामधील एक अत्यंत घातक असा रोग मानला जातो. आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेळी पालक आहेत ते या रोगाला खूप त्रस्त झालेले आहेत आणि याच्यामुळे त्यांचे खूप साऱ्या शेळ्या मेलेल्या आहेत, खूप सारे shelipalan जे आहे ते बंद पडत चाललेले आहेत. आणि आपण जर त्या पद्धतीने पाहिलं मित्रांनो, तर हा रोग जो आहे तो एकाकडून दुसऱ्याकडे पसरत असतो. जसं तुमच्या एका शेळीला हा रोग झालाय तर अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या संपूर्ण खांडाला म्हणजे संपूर्ण शेळ्यांना हा रोग होऊन जाईल. हा जो रोग आहे तो प्रॉपरली एक व्हायरल इन्फेक्शन आहे, एका व्हायरसमुळे तो होत असतो. आणि जरी तुमच्या शेळ्यांमध्ये हा रोग नसला तरी देखील मित्रांनो, तुम्ही जर शेळ्या बाहेर चरायला घेऊन जात असाल, मुक्त संचार shelipalan असेल किंवा अर्धबंदिस्त असेल, तर कोणीतरी त्या जागेवरती शेळ्या चारून गेलेलं असतं आणि तुम्ही जर त्या जागेवरती शेळ्या चारायला नेल्या तर तो रोग जो आहे तो लाळेमार्फत कशा ना कशा पद्धतीने तुमच्या शेळ्यामध्ये येतो. त्या शेळ्यांनी तिथे चरलेलं असतं आणि त्यांची लाळ तिथे लागलेली असते. मग तो रोग जो आहे मित्रांनो अशा पद्धतीने पसरत असतो. म्हणून सगळ्यात मोठी काळजी आपल्याला काय घ्यायची, तर ज्या जागेवरती इतर शेळ्या चरतात ना तिथे आपल्या शेळ्यांना चुकूनही घेऊन जाऊ नका. हा रोग पसरण्याचे खूप जास्त जास्त चान्सेस तेव्हा असतात.
मित्रांनो, या रोगावरती उपाययोजना काय किंवा काळजी कशा पद्धतीने घ्यायची किंवा हा रोग होऊ नये म्हणून काय करायचं आहे, तर भारत सरकारने जवळपास आपल्या संपूर्ण व्हेटरनरी हॉस्पिटल जे आहेत म्हणजेच जनावरांचे दवाखाने आहेत तिथे पी पी आरची लस पाठवलेली आहे. पी पी आरची लस तिथे आपल्याला खूप सोप्या पद्धतीने मिळते. म्हणून त्यासाठी काय करायचं आहे, तर त्या सरकारी दवाखान्यामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तिथे माहिती द्यायची आहे की आमच्याजवळ इतके इतक्या शेळ्या आहेत, इतक्या मेंढ्या आहेत. मेंढ्या आणि शेळ्यांना सर्वांना आपल्याला लसीकरण करून घ्यायचं आहे. जर आपण लसीकरण केलंय तर हा रोग आपल्या शेळ्या मेंढ्यावरती येणार नाही. सोप्या पद्धतीने ही लस जी आहे ती सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. तिथे जाऊन फक्त तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि अवघे जास्तीत जास्त एका शेळीचे दहा रुपये ते घेतात आणि आपल्या शेळ्यांना लसीकरण करून देतात. खास करून ज्या गाभण शेळ्या आहेत त्यांना लसीकरण करू नका, कारण लसीकरणामुळे ताप येते आणि टेम्परेचर वाढल्यामुळे तापीमुळे त्यांचे जे गाभणण्याचे चान्स आहेत ते जास्त असतात. म्हणून गाभण शेळ्यांना लसीकरण करू नका, डॉक्टरांच्याच हाताने सहजासहजी लसीकरण करून घ्या. मित्रांनो, <coughs> तुम्हाला मी पहिले सांगितलं की या रोगाचे लक्षणं काय आहेत, जसं ताप येणं, काही न खाणं, नाकातून पाणी वाहणं, तोंडातून पाणी येणं, डोळ्यातून पाणी येणं किंवा मित्रांनो तोंडाला फुंशा येणं, फोडं येणं, अशा पद्धतीचे जर तुमच्या शेळ्यांमध्ये तुम्हाला लक्षण दिसायला लागले की समजून घ्यायचं की आपल्या शेळ्याला PPR झालेला आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने घरगुती विलाज यावरती करू नका, कारण ह्या रोगाने खूप लवकरात लवकर शेळ्या मेंढ्या मरण्याचे चान्स असतात. अवघ्या एक ते दोन दिवसामध्ये मित्रांनो, अवघ्या दोन दिवसामध्ये तुमची शेळी ही याने सहजासहजी मरत असते. म्हणून तुरंत एका अनुभवी डॉक्टरला बोलवायचं आहे आणि त्या अनुभवी डॉक्टरांकडून विलाज त्या शेळीचा करायचा आहे. खास करून काळजी घ्यायची आहे मित्रांनो की विलाज चालू असताना किंवा तुम्हाला कळालं की ही शेळी जी आहे ती बाधित आहे तर दुसऱ्या शेळ्यांमध्ये किंवा दुसऱ्या मेंढ्यांमध्ये ती शेळी मेंढी ठेवायची नाही, तिला लांब चारा पाण्याची व्यवस्था करायची आहे. तिचा आणि यांचा काही संपर्क येता कामा नये, कारण मित्रांनो तिचा आणि यांचा संपर्क आला तर तुरंत तुमच्या सर्व शेळ्या ह्या बाधित होऊन जाईल आणि तुमचं मित्रांनो सगळ्या शेळ्यांवरती तुम्हाला हा रोग दडलेला किंवा हा रोग झालेला दिसेल. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला काळजी घ्यायची आहे. वॅक्सिनेशन खास करून करून घ्यायचं आहे मित्रांनो. वॅक्सिनेशन केव्हा करतात? जेव्हा हा रोगाचं नामोनिशाण आपल्या फार्ममध्ये नसतं तेव्हा. हा रोग जर झालाय तर वॅक्सिनेशन काम करत नाही, ते आणखीन त्यांच्या जीवासाठी घातक ठरू शकतं. म्हणून रोग येण्याचे पहिलेच तुम्ही वॅक्सिनेशन करून घ्या. तुमच्या फ्रेश शेळ्यांवरती हे वॅक्सिनेशन म्हणजे हे लसीकरण तुम्ही करून घ्यायचं आहे. हाच बेस्ट पर्याय या रोगावरती आहे. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक नक्की करायचा आहे. तुमचं लाईक करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण लाईक जर केलंय तर हा व्हिडिओ इतर गरजू शेळी पालकांपर्यंत यूट्यूब जे आहे ते पोहोचवत असतं. म्हणून मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नंतर घंटेचं चिन्ह येईल, त्यावरती दाबून त्याला ऑलवरती सुद्धा दाबायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटूया याच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.